तर मंडळी, आज आपण एका वेगळ्याच विषयावरती जे व्हिडिओ आहे तो घेऊन आलो आहोत. ना कोणत्या योजनाबद्दल, ना कोणत्या नोकरीबद्दल, एक वेगळाच विषय आपण घेऊन आलो आहोत. कारण आजचा जो व्हिडिओ आहे फार महत्त्वाचा आहे. कारण कसं की सगळ्यांकडे घरगुती गॅस आहे, कोणाकडे उज्ज्वला गॅस आहे, कोणाकडे पैशानं घेतलेली गॅस आहे. ते ट्रान्सफर करण्यासाठी आपल्याला भरपूर अडचणी येतात, म्हणजे ते ट्रान्सफरच होत नाही. की समजा तुमचं गॅस कनेक्शन जे आहे ते इंडियनचं असेल आणि तुम्हाला समजा HPमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर ते शक्य नाही. ठीक आहे. समजा तुमचं जे सिलेंडर आहे, जे गॅस कनेक्शन आहे ते इंडियन कंपनीचं असेल आणि तुम्हाला HP gas कनेक्शनमध्ये तुम्हाला करायचं आहे तर ते शक्य नाही. तर आता हे जे आहे ते शक्य होणार आहे. तर ही जी काय माहिती आहे, केंद्र सरकारने जे आहे आता हा निर्णय घेण्यास सुरुवात केली आहे. तर काय निर्णय आहे, तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. देशातील गॅस ग्राहकांसाठी केंद्र सरकारतर्फे एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याची तयारी सुरू आहे. आतापर्यंत ग्राहकांना फक्त एका कंपनीच्या डीलरमध्ये जे आहे ते बदल करण्याची मुभा होती. मात्र लवकरच हा नियम जो आहे तो बदलणार असून आता ग्राहकांना थेट गॅस कंपनी जे बदलण्याची जे सुविधा आहे ते आता उपलब्ध होणार आहे. यामुळे गॅस पुरवठादारांची जे सेवा आहे ते समाधानकारक नसेल, जे गॅस हंडा आहे तो डिलिव्हर करायला उशीर होत असेल किंवा डीलर जे आहेत ते मनमानी करत असेल, तर आता ग्राहकांना दुसऱ्या कंपनीचा पर्याय निवडणे आता सोपे होणार आहे. यामुळे ग्राहकांना गॅस सेवा घेण्यामध्ये खूप स्वातंत्र्य मिळणार आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू नियामक बोर्ड या निर्णयावरती अंतिम शिक्कामोर्तब करणार आहेत. सध्याच्या नियमानुसार ग्राहकांना नवीन कनेक्शन न घेता फक्त त्याच कंपनीच्या दुसऱ्या डीलरकडून जे जे गॅस आहे ते मिळू शकते. पण या नवीन नियमानुसार ग्राहक थेट दुसऱ्या कंपनीकडून जे ग्राहक सेवा आहे ते घेऊ शकणार आहेत. यामुळे स्पर्धा वाढवून ग्राहकांना उत्तम सेवा मिळेल अशी अपेक्षा वर्तवण्यात आली आहे. विशेष म्हणजे या निर्णयामुळे ग्रामीण भागातील ग्राहकांना या नियमाचा मोठा फायदा होणार आहे. अनेकदा खेड्यापाड्यामध्ये गॅस डिलिव्हरीला जो आहे तो उशीर होतो किंवा सिलेंडरची जे आहे ते टंचाई भासते. अशा वेळी ग्राहकांना पाहिजे असल्यास दुसऱ्या कंपनीकडून जे gas cylender आहे ते मिळू शकेल. तसेच या बदलामुळे स्वतः गॅस कंपन्या ज्या आहेत त्या सतर्क राहणार आहेत. ग्राहकांना जे आहे दुसऱ्या कंपनीकडे वळण्याचा पर्याय असल्यामुळे डीलरशिपवर लक्ष ठेवणे आणि सेवा दर्जा उंचावणे गॅस कंपन्यांना आता बंधनकारक होणार आहे. सेवा जर चांगली नसेल तर ग्राहक जे आहे ते थेट कंपनी बदलू शकतील. ही जी सुधारणा आहे ती खूप मोठी ठरणार आहे. ग्राहकांना ही जी सुविधा आहे एक सिम कार्ड बदलण्याप्रमाणेच असणार आहे. जसे की उदाहरणामध्ये एका कंपनीची मोबाईलच्या कंपनीची सेवा न आवडल्यास दुसऱ्या कंपनीकडे जाणे सोपे झाले आहे. त्याचप्रमाणे गॅस ग्राहकांना देखील तीच सोय उपलब्ध होणार आहे. देशातील गॅस ग्राहकासाठी ही एक मोठी सकारात्मक घडामोड असणार आहे. या नव्या नियमामुळे ग्राहकांना जास्त पर्याय मिळतील आणि जे गॅस सेवा आहे ते अधिक सुलभ आणि दर्जेदार होईल. सरकारच्या या नव्या निर्णयामुळे जे स्पर्धा आहे ते वाढणार आहे, जे डीलर्सकडून होणारी मनमानी आहे ते आटोक्यात येईल आणि जे गॅस ग्राहकांना आहे दिलासा मिळेल. तर केंद्र सरकारकडून हा एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे की समजा तुमच्याकडे इंडेनचं कनेक्शन असेल आणि त्या इंडेनच्या डीलर्सकडून समजा तुम्हाला असुविधा होत असेल गॅस डिलिव्हर करण्यामध्ये, जे हंडा आहे gas cylender जे आहे ते डिलिव्हर करण्यामध्ये उशीर होत असेल किंवा त्याच्याकडून मनमानी होत असेल, तर तुम्हाला आता इंडियनची कंपनी सोडून तुम्हाला HPचं कंपनीमध्ये तुम्हाला जाणे सोपं होणार आहे. हा जो नवीन निर्णय आहे तो केंद्र सरकारकडून आता घेण्यात येणार आहे. लवकरच हे जे नियम आहे ते बदलणार आहेत आणि तुम्हाला ही जर कंपनी नाही आवडली तर दुसऱ्या कंपनीमध्ये जाणं, जे गॅस आहे, जे गॅस कनेक्शन आहे ते बदलणं सोपं होणार आहे. तर तुम्हाला हा जो निर्णय आहे केंद्र सरकारने घेतलेला हा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर मंडळी, हीच होती आजची माहिती. तर मंडळी, माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.